नमस्कार. मना सर्वथा सत्य सांडू नको रे, मना सर्वथा मिथ्य मांडू नको रे, मना सत्य ते सत्य वाचे वदावे, मना मिथ्य ते मिथ्य सोडून द्यावे. 19वा श्लोक, मनाचे श्लोक. समर्थ एक खूप मोठं आपल्याला एक सूत्र सांगत आहे जीवनाचं, की हे मना सतत तू सत्य सांडू नको देऊ, म्हणजे सतत सत्य बोल, सत्य वाची राहावं, सत्य वदनी राहावं, सत्य मार्गावर राहावं. आणि सत्य म्हणजे परमात्मा, तर त्या परमात्माच्या मार्गावर सतत राहा. मना सर्वथा मिथ्य मांडू नको रे, की खोटं बोलू नये, मिथ्या जी असते भाषा बोलू नये आणि त्या मार्गावर जाऊ नये. मना सत्य ते सत्य वाचे वदावे, खरं बोलायचं. मना मिथ्य ते मिथ्य सोडून द्यायचं, जे मिथ्य आहे ते सोडून द्यावं. याचा अर्थ काय? याचा अर्थ असा आहे की आपण हे म्हणजे परमात्मा सत्य तर जग सोडून हिमालयात चाललं जायचं की काय, असं स्वामीजींना कोणीतरी विचारलं. याचा अर्थ काय? तर त्यांनी सांगितलं की मनाने याचा त्याग करायचा. इतकं सिंपल आहे, मनाने त्याग करा. की आपण शेवटी सगळी नोकरी, सगळा अभ्यास, सगळे घरचे कामं बायकांना जे करावे लागतात, सगळं जे असतं ते सगळं आपल्यालाच करावं लागतं. बरेचदा आपण एकटे असतो. आपण बघितलं की कधी आपण एकटे असतो, मित्रांमध्ये असतो, कधी नातेवाईकांमध्ये असतो, कधी एकटे असतो. तर तो जो एकटे असतो त्यावेळेला कोण असतं? आपण एकटे असतो तर परमात्मा आपल्याबरोबर असतो. इव्हन लोकांतामध्ये आणि एकांतामध्येही परमात्मा आपल्याला दिसायला लागला, त्याच्याबरोबर आपण काम करायला लागलो असं आपल्याला कळायला लागलं. आपण अलर्ट, अवेकन आणि कॉन्शियस राहिलो की आपण जागृत आहोत प्रत्येक वेळेला, की आपल्याला कळतंय की अरे आपण परमात्म्याबरोबर आहे, हे सगळे कामं आहे ते परमात्मा करता करतोय आणि सगळी नीतिमत्ता आणि सगळं धैर्य वगैरे टिकवून आपण सगळं व्यवस्थित काम करतोय, की जेणेकरून बोलणं, चालणं, वागणं सगळं काही तुम्हाला माहिती आहे, तो आत्मा तो गिरिजामती वगैरे पूर्ण झोपेपासून सगळंपर्यंत सगळेच्या सगळे कामं, प्रत्येक हृदयाचा ठोका, प्रत्येक श्वासागणिक भगवंताचंच काम होतं आहे, त्याला सत्य म्हणतात. आणि तोंडांनी पण आपण सत्य बोला, मग काय आम्ही काय आता या सत्यलोकातल्या हरिश्चंद्रासारखं व्हायचं का वगैरे वगैरे ते म्हणतात लोक. त्यांना म्हणा की त्या सगळ्या गोष्टी तुमच्याजवळ ठेवा, खरं बोलूनही काम होऊ शकतं. आजपर्यंत खरं बोलून काम झालेलं आहे. मला खोटं बोलायची म्हणजे परिस्थितीच येत नाही. अर्थात आता कोणीतरी परिस्थिती आणेल, मग काहीतरी ड्रामा इकडे क्रिएट करेल, इकडे क्रिएट करेल आणि नंतर माझ्याकडनं खोटं बोलून गेल तर त्यात माझा म्हणजे काही भाग नाही राहत. मग त्यावेळेला बघ मैंने बोला था तेरे को ऐसा वो बोलेगा करके वगैरे वगैरे, तर ते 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 सगळं दूर आहे. त्याच्यापासून आपलं काही नसतं मग, कारण की कोणी तशी सिच्युएशन क्रिएट केली आणि बरोबर आपण जे वाक्य बोलतो तेच बोलून घेतलं आणि आधी कोणाचं तरी फिडिंग करून ठेवलं, त्याच्या डोक्यात घालून ठेवलं की त्या माणसाला की हा खोटं बोलताय, मग त्याच्यात आपलं काही नसतं. कारण की हे बऱ्याच जणांच्या बाबतीत घडतं की बघ तो सांगतो की तो खरं बोलतो, पण आपण हे केलं, त्यांनी ते केलं, ते खोटं आहे आणि हे खरं आहे. ठीक आहे की नाही? तर असं जे आहे त्याकरता आपण रिस्पॉन्सिबल नसतो. तरीही आपण जेव्हा आपल्या मार्गावर असतो, कॉन्शियस असतो, सगळे घरचे ऑफिसचे सगळे कामं करत असतो, त्यावेळेला आपण मात्र सत्य सोडायचं नाही. मिथ्या म्हणजे ब्रह्मम सत्यम जगन मिथ्या. शेवटी परमात्मा सत्य आहे, त्याला जाणून घेणं सत्य आहे आणि तोच सर्वत्र आहे हे सत्य आहे. आणि ते सतत त्याच्या कामामध्येच राहणं हे पण सत्य आहे. आणि सर्वात शेवटी काय आहे की जसं तुम्ही बघा की तुम्ही सगळे ग्रंथ वाचा, महत्त्वाचे जे आहेत, समजा 1001 महत्त्वाचे ग्रंथ असतील तर तुम्ही वाचा, त्याच्यात दिसेल. इव्हन एखादा श्लोक सुद्धा बघा की या परमात्म्याला नेती नेती म्हणून त्याचं काहीच वर्णन होऊ शकत नाही असं म्हणतात, आणि सगळ्यात शेवटी म्हणतात की माते तुला जे करायचं ते कर, शेवटी माझे मी सर्व प्रयत्न केले. दुर्गा सप्तशतीमध्ये बघा तुम्ही, सगळ्यात शेवटी ते म्हणतात. तर त्यामुळे आपण सत्य मार्गावर राहायचं आणि काही होईल तरी ते भगवंताची इच्छा म्हणून मग ते सोडून द्यायचं. स्वामीजी म्हणायचं की सगळं आपण प्रयत्न केले पण शेवटी भगवंताची इच्छा म्हणून जे होईल ते सोडून द्यायचं. असं सतत राहायचं, सतत भगवंताच्या कार्यातच राहायचं आणि त्याला सत्यमार्ग म्हणतात. आपली नीतिमत्ता नाही सोडायची. छोट्याशा प्रॉफिट करता आपण लोकांशी खोटं बोलून जास्ती प्रॉफिट नाही कमवायचा. छोटंसं खोटं बोलून आपण अभ्यास केला सांगून आपण कैसे टीचर को कैसे फसा, त्या टीचरला कळत असतं की हा खोटं बोलतोय किंवा ती खोटं बोलते, अभ्यास केला नाही केला वगैरे जे असतं. तसं परमात्म्याला, आपल्या कॉन्शियसला कळत असतं स्वतःला कोणाला आपण फसवत नाही आहे आणि स्वतःलाही फसवत नाही आहे. आपण सगळं व्यवस्थित करतो आहोत. पूर्ण जगाला तुम्ही कदाचित जादू करून फसवू शकाल, पण स्वतःला माहीत असतं की आपण काय करतोय. ॲटलिस्ट स्वतःशी पण आपण प्रामाणिक राहायचं, सत्य राहायचं, मिथ्या राहायचं नाही. ठीक आहे, असं आपण जगायचा प्रयत्न करू. बघा आज पण एका कॉलेजच्या शेजारी आहे, तर खूप मुलं किंवा खूप लोक जाताना दिसतील. ठीक आहे, तर आपण असं सत्य मार्गावर राहू. 24 तास 7ही दिवस आणि पूर्ण जन्मभर भगवंताची सेवा होईल, प्रत्येक हृदयाच्या ठोक्यागणिक, प्रत्येक श्वासागणिक, असं आपण जगायचा प्रयत्न करूया. धन्यवाद.